मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये एक चांगली एक अशी गाडी मैदानामध्ये पळाली. नमस्कार मित्रा.
नमस्कार.
कुठून आलते आजच्या या पांगरी माथा मैदानाला?
आमचा सोन्या बैल आहे, वाड्यावरून आलाय आणि सुलतान पिशाचा आहे.
कसं काय आजचं नियोजन वगैरे होतं?
नियोजन रात्रीतून झालं आहे, कारण की सुलतानची गाडी जमली होती बॅनरवर, पण समोरच्या पायऱ्याच्या पायाला लागला, त्या कारणास्तव रात्री आकाशदादांनी फोन केला आणि वाड्यावरून बैल आणला आणि आजचा हा नियोजन झाला, वाड्यावरून सोन्या आणला.
दादा, आज घरातून किती वाजता निघले तरी पण?
घरातून निघाला 5 वाजता निघतात वाड्यावरून. मी शापूरचा आहे, पण वाड्यावरून 5 वाजता निघाले आणि आज मैदानामध्ये नियोजन झाला झाला, पण गाडी पण टॉपची पकडली होती आणि सलग मुंबईमध्ये आणि इथे पांगरी माता इथे धरून बैलाचा गुलाल आजचा 53वा गुलाल.
नक्कीच. 53वा गुलाल. दादा, आज समोरून एक चांगली अशी एक गाडी होती, काय बोलू शकता त्या गाडीबद्दल?
ती गाडी पण खूप छान होती, पण काय योगायोग असतो, एक गाडी जिंकणारी असते आणि एक गाडी
बैलगाडाचं क्षेत्र म्हटलं ना हारजीत होणारच.
नक्कीच दादा.
नक्कीच संयमाने खेळ खेळायला लागतो. काय बोलू शकता आपल्या बैलांच्याबद्दल?
बैलांच्या बद्दल त्यांचं ते काम करतात, आम्ही आमचं काम करतो आणि मैत्रीपूर्वक लढत आम्ही माड्यामध्ये खेळत असतो.
दादा, समोरून आज कोणती गाडी होती?
समोरून कर्जतची गाडी होती आणि त्या गाडीने अगोदर एक गुलाल घेतला होता आणि त्या गाडीची आम्ही गाडी गेलो.
दादा, नक्कीच कुठेतरी बैलगाडा क्षेत्र म्हटलं ना की चालक सुट्टीमेकर आणि ड्रायव्हर पण चालक. आज ड्रायव्हर वगैरे कोण होता?
ड्रायव्हर स्वतः मी फैजल ड्रायव्हर शापूर धसईचा आणि मी स्वतः सुलतानच्या गाडीवर बसलेला असतो आणि सुट्टी मेकर स्वतः मालक आकाशदा आणि योगेशदा असतो.
दादा, नक्कीच ना, कसं काय आज म्हणजे गाडी तू आज आकलली, चांगली गाडी आकलली, कसं काय होतं आज?
गाडीच्या बद्दल बोलायचं गेलं, थोडं पाणी वातावरणचं आहे, थोडं पाणी पडलं होता, थोडं चिकट होतं, तरी पण गाडी जिंकवण्याचा प्रयत्न केला.
दादा, आपला ना चांगला असं फिटनेस वगैरे, बैलांना खुराक वगैरे काय खाला?
बैलांना खुराक आहे म्हणून तर बैला पळतात आणि चांगला खुराक आहे म्हणून ते आम्हाला खुश करतात.
नक्कीच दादा, चांगली एक अशी गाडी पळाली. मुंबईमध्ये आणि घाटावर कसं काय नियोजन असतं बैलांचं?
मुंबईमध्ये कसं पाणी नसल्यामुळं आपण बिनजोडचा नियोजन तिकडे करत असतो, पण मुंबईमध्ये आता पाणी पडतोय म्हणून आम्ही घाटावर आलो आणि घाटावर आलो, थोडं वातावरण आहे पाण्याचा, पण तरी पण नियोजन रात्रीतून झालेलं आहे दादा, काहीच बोलू शकत नाही.
दादा, नक्कीच तू पण एक चांगली अशी गाडी आणतो. तुला कधीपासून नाद लागला बैलगाड्याचा?
मला माझा नाद आहे ना दादा, माझ्या आजोबापासून नाद आहे, पण माझे आजोबा वारले त्यानंतरचा हा नाद मी चालू केला.
दादा, तू पहिली गाडी कोणती हाकलली आणि कितव्या वयामध्ये हाकलली?
वयाचा घेतलास ना दादा, तर मी 10वीला असताना गाडी हाकलली आणि गाडी पहिले हाकलली मी सरला आंबेकरांचा तुफान आणि माऊली गाडी हाकलायचो.
दादा, नक्कीच एक गाडी चांगली अशी हाकलतो. सेफ्टी वगैरे कशी काय असते?
सेफ्टी मुंबईमध्ये हेल्मेट असतो, पण इथे हेल्मेट नाही आहे, पण माझा सेफ्टी माझा हा भगवा कलर.
दादा, नक्कीच ना, मी पण बघतो लाईव्हला वगैरे इंस्टाला तुझा हा गमछा तो गाडीवर असला ना का म्हणजे समजाचा आपला शापूरकरांचा ड्रायव्हर आला, नक्कीच तुझी ती ओळख आहे, काय बोलू शकतो?
ह्यो गमछा असाच होतो दादा, पाटणीला सेफ्टी पण भेटतो आणि माझा डावा शोल्डर सटकतो ना, तर त्याच्यामुळे मला हा सेफ्टी भेटतो जास्तीत जास्त.
दादा, नक्कीच या नादाबद्दल घरच्यांचं कसं काय असतं या?
घरच्यांचा सपोर्ट तर नाही आहे, पण कसं आहे, स्पोर्ट्स प्लेअर आहे, आवड आहे आणि त्याच्यामुळे मी करतो.
दादा, नक्कीच ना, बैलगाड्या ना आपल्या बैलगाड्या शर्तीबद्दल काय बोलू शकतो?
बैलगाडा नाद जर टिकवायचा असेल तर संयमाने केला, मैत्रीपूर्वक केला आणि जरी समोरची गाडी हरली त्या गाडीवाल्यांना सतत शुभेच्छा देत राहा आणि ह्यो नाद आपला कायमस्वरूपी राहील.
दादा, नक्कीच, काय बोलू शकतो बैलांच्याबद्दल? दोन्ही बैला चांगले असे पळतात.
दादा, मी भरपूर बोललो, मालकांना विचारा दोन शब्द.
दादा, नक्कीच तू बैलांच्या जोडला असतो. आपल्या दोन्ही असे चांगले असे नंदी आहेत. काय बोलू शकतो बैलांच्याबद्दल?
खूप छानपणे दोघे पण. आज नियोजन आमचा रात्री ठरलेला. आम्ही सकाळी 3 वाजता निघलेलो. इथे सुमारे आम्ही 11 वाजता आलो. आमचा नियोजन ठरला, ते एक गाडी होती चांगली गाडी, ती छान होती.
दादा, नक्कीच तुमचा अनमोल वेळ मला दिल्याबद्दल. आपल्या बैलाबद्दल काय बोलू शकता काका?
बैल आमच्या 54 गाड्या झाल्या, बैल आमचा पडतच नाही. पण विषय असा, आमचा ड्रायव्हरच्यावर पण अवलंबून आहे. ड्रायव्हरनी जवळजवळ माझ्या 40 गाड्या हाकलल्या, त्यातली गाडीच नाही पडली अजून.
नक्कीच ड्रायव्हरबद्दल काय बोलू शकता?
ड्रायव्हर एक नंबर आहे. मुंबईमध्ये आम्ही ड्रायव्हर जर नसला तर गाडी आम्ही हाकलतच नाही.
नक्कीच ना, ड्रायव्हर म्हटलं ना कुठं म्हणजे बैलाला कुठे उचलायचं का कधी मारायचं?
याचा बैलच आहे, माझा बैल नाही. ड्रायव्हरचाच बैल आहे तो. अंगत एकदा बसवलं नाही असं तो अंगत बैल माझा ना तुम्हाला बसवत नाही.
नक्कीच नक्कीच ना, काही ड्रायव्हरांचा ना म्हणजे बैल एकदम जीव जीव झालेला असतो.
जीव जीव लय जीव आहे त्या जीव त्याला लय हाकलाला बरं वाटतं माझी गाडी.
नक्कीच. आपला बैल कोणकोणत्या पायऱ्यांच्या मध्ये पळाला
भरपूर पैऱ्यामध्ये पळाला.
आहे? नावं वगैरे सांगू शकता का?
हरण्या सस्यामध्ये जास्त पडला, गाडीच नाही पडली अजून.
अशी एवन जोडी तुमच्या मनातली कोणती?
हरण्या आणि या सॉरी हरण्या आणि सुलतान.
दादा, नक्कीच आपला बैल पळवतो आपण ना, बैलाकडून थोडेसे अपेक्षा असतात. आपण एवढी मेहनत घेतो म्हणजे बैलाकडून अपेक्षा असतात. काय अपेक्षा वगैरे आहेत का नाही?
अपेक्षा तर काहीच नाही, आता दिन्या भाऊ बोलतील सापीवाले.
काय नाही अपेक्षा, एकदम चांगला आहे सुलतान बैल. जिथून आणल्यापासून फक्त एक का दोन गाडी पडलेली आहे, पण एक नंबर नाव केले योगेश पाटील यांचं.
दादा, खरेदी वगैरे कुठली आहे आणि कितीची खरेदी?
कारण औरंगाबादची खरेदी आहे 1,31,000ची, पण त्यांनी मालकाने जो दिला आहे ना, एक नंबर चांगला दिला.
दादा, नक्कीच ना, कुठेतरी विक्री केली ना का मन वगैरे गुंतवायला नाही लागत, स्पष्ट मनाने द्यायला लागते बैलाला. नक्कीच मालकाचा पण आशीर्वाद, घरच्यांचा आशीर्वाद आणि चांगलंच असं गुलाल वगैरे घेत राहा. मित्रांचा पण सपोर्ट लागतो या बैलगाड्याच्या नादामुळे. नक्कीच चांगले कशी गाडी पळाली. धन्यवाद दादा, तुमचा एक अनमोल वेळ मला दिल्याबद्दल.
गणपती बाप्पा आदेश.
लखनी रंजन.